याराना.
पुढच्या वर्षी कोणतं भात करणार?
याराना.
सर्वांना सांगणार.
सांगणार या.
नमस्कार.
नमस्कार.
मी Sudhakar Gurav, Ankur seeds private limited Nagpur, head incharge Kolhapur जिल्हा. आज आपण बोरवडे या गावी, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर या गावातील प्रगतशील शेतकरी अ, विकास साठे यांच्या शेतावरती आम्ही आहोत.
विकास मत
तर त्यांनी आमच्या कंपनीचे संशोधित भात बियाणे याराना ही व्हरायटी लावलेले आहे. बंधू, डीलर बंधू सर्वांचे या ठिकाणी मी प- सर्वप्रथम सरसे असे स्वागत करतो. आज या ठिकाणी विकास साठे या प्रगतशील शेतकऱ्यांनी आमच्या कंपनीचे याराने याराना हे भात बियाणे आपल्या शेतावरती लावलेलं आहे. या वाणाचं वैशिष्ट्य असं आहे की याला फुटवा चांगला आहे, वाढ चांगली आहे, तसेच बारीकमध्ये हे अ, वाण आहे आणि शेतकऱ्यांच्या पसंतीत असणारे हे वाण आहे. या वाणावरती आपण हा पीक पाणी कार्यक्रम ठेवलेला आहे. त्या शेतकऱ्यांचा सर्वप्रथम आपण सर्वांनी हार्दिक असं अभिनंदन करूया. मी थोडासा ते शेतकऱ्यांचं त्यांना विनंती करतो, त्यांना शाल व शिरपळ देऊन आपण त्यांचा छोटासा सत्कार करतो.
स्वातंत्र्य
हां,
आज मिळाले.
ओके, धन्यवाद.
आभार आहे तुमचा.
आम्ही अं, दोन मिनटं साठे साहेबांना विचारतो, आपणास हे आमचे भात बियाणे कसे वाटले?
अंकुर सीडची याराना ही व्हरायटी अतिउत्तम आहे. अ, तिची फुटव्याची संख्या चांगली आहे, तसेच अ, बारीक व्हरायटी असल्यामुळे आम्हाला ती चांगली वाटते आणि उत्पादन बऱ्यापैकी चांगलं मिळेल असं आम्हाला अपेक्षा आहे. ती रोगाला बळ पडत नाही, कुठलीही फवारणी न करता भाताची व्हरायटी आलेली आहे चांगली.
आणि होताळी थोडे शेतकऱ्यांनी त्याची बीज अ,
भात करावे अशी अ, हे आहे आमची अपेक्षा, चांगलं उत्पादन मिळेल आणि खायला बी भात व्हरायटी चांगली असते.
या
याराना हे भात अतिशय चांगला आहे आणि फुटवा त्याला भरपूर आहे.
हां
जास्त काय मेहनत अशी लागलेली नाही आणि चांगल्या प्रकारे म्हणजे या भाताला उत्पन्न वगैरे चांगलं असल्यामुळे आम्ही पुढच्या वर्षी पण प्रत्येक वर्षी हेच भात करू अशी आमची अपेक्षा आहे.
हां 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 तुम्हाला हे बारीक वाण कसा वाटला?
बारीक म्हणजे अतिशय म्हणजे नाजूक पण आहे आणि खायला हा भात चांगला अं, चांगला आहे
असा वाटतोय आम्हाला.
हां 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 हां
असं वाटते आम्हाला. आणि त्याच्यासाठी आम्ही बी वगैरे आम्हाला सगळं चांगलं लागलेलं आहे. हे भातात म्हणजे जास्त असं काय औषध फवारणी वगैरे असं काय करता म्हणजे असं करायचं काही हे नाही.
म्हणजे कमीत कमी खर्चामध्ये हे तुम्हाला उत्पादन चांगले भेटेल अशी तुम्हाला अपेक्षा आहे.
कमीत खर्चामध्ये उत्पादन चांगलं भेटणार.
Okay okay okay, thank you, धन्यवाद.
हं.
जास्तीत जास्त उत्पादन वाढवून आपली प्रगती करूया असं या ठिकाणी आपण सर्वांनी निर्धार करूया. या कार्यक्रमाला सर्व उपस्थित शेतकरी बंधूंचं मी या ठिकाणी वेळेत वेळ काढून आल्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. आणि आपण कंपनीच्या वतीने छोटासा अल्प उपहाराचा अ, आणलेला आहे. सर्वांनी अल्प उपहाराचा लाभ घ्यावा व सर्वांना छोटीशी आपण अ, भात कापणीची खुरपी म्हणून देणार आहे, तर ती सर्वांनी खुरपी घेऊन जावी. ओके, धन्यवाद, thank you. पाच जणांना हातात घ्या.
तर मी पुढचं आहे म्हणल्यानंतर हा
थांबा, पाच जणांना हातात घ्या. थांबा थांबा साहेब, इथं घ्या की समोर असं जरा या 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 सगळं.
ठीक आहे, ठीक आहे.
थांबा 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 थांबा, सगळ्यांनी एक एक घ्या, नावानुसार घ्या. नंतर कमी पडतील, दोन मिनिटं दोन मिनिटं नंतर कमी पडतील.
घेऊ दे, घेऊ दे, घेऊ दे, घेऊ दे, घेऊ दे, घेऊ दे.
बरं, नावानुसार घ्या. थांबा, नावानुसार घ्या, नावानुसार घ्या. देतो, थांबा दोन मिनिटं, चला तिथं उभा राहू आपण.
नावानुसार सगळी घ्या. ए, हे घे. हे घे, हे घे.
नावानुसार घ्या.
ए दिनू, अरे ही किती वडा घेऊन खायला.
उपस्थित बंधूंनी, सर्व शेतकरी बंधूंनी ही पुढच्या वर्षी आपल्या शेतावरती ही याराना ही भात बियाणं अ, करण्यास काय हरकत नाही. उपस्थित सर्व शेतकरी बंधूंचे मी या ठिकाणी सगळ्यांचं अ, स्वागत आणि अ, आभार मानतो.